लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गणेश फेस्टिवल स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. पूर्णा येथे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आयोजन. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ येथे श्री गणेश फेस्टिवल स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजयसिंह ठाकूर हे होते, तर प्रमुख पाहुणे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, विधानसभा सदस्य आमदार राजेश विटेकर, ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बालाजी रुद्रवार, पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, लक्ष्मीकांत कदम, हनुमान अग्रवाल, प्रशांत कापसे, छगन मोरे, ॲडव्होकेट विशाल किरडे, सुनील डुबेवार, मुकुंद भोळे, संतोष सातपुते, माजी सरपंच उत्तम ढोणे, अजय ठाकूर, विशाल चितलांगे, सुभाष ओझा, किशोर सूर्यवंशी, माऊली कदम आदी उपस्थित होते. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे तालुका अध्यक्ष गणेश कदम यांनी हा पारितोषिक कार्यक्रम घडवून आणला होता. यावेळी स्थानिक देखावा त्रिशूल गणेश मंडळाने प्रथम पारितोषिक पटकावले. श्री शिवाजी गणेश मंडळ द्वितीय पारितोषिक, तर श्री एकता गणेश मंडळांनी तृतीय क्रमांक पटकावला. उत्तेजनार्थ पारितोषिक श्री अष्टविनायक गणेश मंडळ. विसर्जन मिरवणुकीतील सामाजिक देखाव्यासाठी प्रथम पारितोषिक महर्षी वाल्मिक गणेश मंडळ, द्वितीय श्री दत्त गणेश मंडळ, तृतीय पारितोषिक सुवर्णकार गणेश मंडळांनी पटकावले. धार्मिक देखाव्यासाठी प्रथम उत्कृष्ट गणेश मूर्तीसाठी महावीर गणेश मंडळ पारितोषिक मिळाले. द्वितीय ओम गणेश मंडळ, तृतीय अष्टविनायक गणेश मंडळ. शांतता पुरस्कार श्री स्वस्तिक गणेश मंडळ. यावेळी गड किल्ल्याचे संवर्धन मोहिमेत सहभागी घेणाऱ्या तरुणांचा सत्कार करण्यात आला. या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी विश्वनाथ होळकर, ॲडव्होकेट गोविंद ठाकूर, अंकित कदम, श्रीनिवास कदम यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन मुंजाजी कदम सर यांनी केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागणकर.